हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. आज मी बनवले आहे सांबर. थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवले आहे, त्यामुळे मी दाखवत आहे. पण असं जर सांबर केलात ना, खूप टेस्टी होतं. नेहमीप्रमाणे जे सांबर करतो त्यापेक्षा खूपच छान लागतं. चला मग आता आपण सांबर बनवूया. सांबर बनवण्यासाठी अर्धा दुधी भोपळा घेतलाय, गाजर 2 घेतलेत, एक कांदा घेतलाय, अद्रक लसूण घेतले, तुरीची डाळ आणि एक टोमॅटो घालून ते कुकरला लावून घेतले आणि चिंच भिजत घातले. आता आपण कढई गॅसवर ठेवू, त्यामध्ये एक माप तेल ओतून घेऊ. तेल गरम झाले की त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकून घेते, एक चमचा जिरे, अद्रक लसूण वाटून घेतले ते पण घालून घेते. जो कांदा चिरून घेतलाय तो पण आपण टाकून घेऊ. एक कांदा घेतलेला आहे. कांदा मस्त असा तेलामध्ये लाल होईपर्यंत परतून घेऊ. तुम्हाला म्हणले होते मी तुरीची डाळ एक वाटी शिजवून घेतली आहे आणि तूर डाळ शिजवताना त्यामध्ये एक टोमॅटो टाकले होते, ते पण शिजले. आता ते साईडला काढून घेते टोमॅटो. हे आपल्याला फोडणीमध्ये टाकून घ्यायचे. डाळ बाजूला शिजवून घ्यायची आणि फोडणी देऊन भाज्या शिजवून घ्यायच्या. अशा प्रकारे सांबर करून बघा, खूप टेस्टी होतं. आता यामध्ये कढीपत्ता टाकून घेते. कढीपत्त्याने पण खूपच मस्त टेस्ट येते. आता यामध्ये आपण जे उकडून घेतलेलं टोमॅटो आहे ते पण टाकून घेऊ. तेलामध्ये जास्त टोमॅटोला शिजवत बसायची गरज पडत नाही, असं जर डाळीमध्ये टोमॅटो शिजवून घेतला तर. सांबारची फोडणी आता मस्त तयार होणार आहे. त्यामध्ये चवीनुसार लाल तिखट, परत एक छोटा चमचा हळद, 2 चमचे धनेपूड टाकून घेते. सर्व असं मस्त फोडणीमध्ये मिक्स करून घेऊ. कधीही तेलामध्ये फोडणी व्यवस्थित एकजीव करून घ्यायची, तर फोडणीची टेस्ट मस्त डाळीमध्ये उतरते किंवा भाज्यामध्ये उतरते. आपली फोडणी तयार होत आली आहे. त्यामध्ये आता बारीक चिरून घेतलेले गाजर टाकून घेते आणि भोपळा पण टाकून घेते. चवीनुसार मीठ पण टाकून घेते.
सर्व भाज्या व्यवस्थित आता फोडणीमध्ये मिक्स करून घेऊ. सारखं सारखं त्याच पद्धतीनं भाजी करून किंवा सांबर करून माणूस बोर होतो, त्यामुळे थोडीशी वेगवेगळी पद्धत ट्राय केली पाहिजे. आता यामध्ये मी चिंचेचं पाणी टाकून घेते सर्व भाज्यांमध्ये. चिंचेचं पाणी 1 ते 1.5 वाटी होते. ते टाकल्याच्या नंतर त्यामध्ये मी पाणी घालणार नाही, त्यावर ताट झाकून पाणी घालून ठेवू, म्हणजे भाज्या मधल्यामध्ये शिजून जातील. चिंचेचा चोथा फेकून द्या, भाजीत नका टाकू. असे सांबर केल्याच्या नंतर मुलं दुधी भोपळा जास्त खायला मागत नाहीत, त्यामुळे सांबरमध्ये जर आपण दुधी भोपळा गाजर टाकलं तर मुलांच्या आपोआपच ते पोटात जाणार आहे. सांबर म्हणलं की मुलांना खूपच आवडतं. आता आपल्या भाज्या शिजत आलेल्या आहेत व्यवस्थित. मी आता थोडीशी भाजी काढून बघते थोडी शिजली आहे का नाही ती. भोपळा पण अर्धा कच्चा शिजलाय, गाजर पण अर्धा कच्चाच शिजले. अजून थोडंसं याला शिजवून घेऊ. भाज्यांमध्ये 1 चमचा सांबर मसाला टाकून घेतलाय. आता तो व्यवस्थित मिक्स करून घेते. आता त्यावर मी प्लेट झाकून पाणी ओतून घेते, कारण की भाज्यातलं पाणी आता संपत आलेलं आहे. आता पाणी ओतून घेते भाज्यांमध्ये, परत प्लेट झाकून ठेवते. छान अशा मऊ शिजत आल्या ना भाज्या, मग त्यामध्ये आपण डाळ टाकून घ्यायची. सांबरमधील ह्या भाज्या तेलामध्ये आणि सर्व मसाल्यामध्ये शिजतात ना, त्यामुळे सांबर खूप टेस्टी लागतं. आता मी बघते भाज्या सर्व शिजल्यात का. हां, भाजी आता शिजली आहे. आता आपण डाळ घालून घेऊया. डाळ घातल्यावर किती सुंदर कलर आलाय तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे जर तुम्ही सांबर केलात तर बाहेरची हॉटेलची जी टेस्ट आहे ना त्यापेक्षा पण भन्नाट टेस्ट होते. अशा प्रकारे तुम्ही एकदा सांबर करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमचं सांबर कसं झालं होतं. खरं सांगा, इडली सांबर करायला खूप मज्जा वाटते, कारण की दिवसभर स्वयंपाक नको, पण एखादं म्हणलं ना मला इडली सांबर नको, सकाळचंच मी खाणार आणि दुपारी मला स्वयंपाक कर, एवढं डोकं फिरतं ना, कारण याचे भांडे किती पडतात. मस्त सांबर तयार आहे. त्यावर कोथिंबीर पण टाकून घेतली मगाशी.
त्यामुळे असं वाटतं की उगाचच केली बाबा इडली, पण करायला खूप मजा येते मला, तर मी करते पण आणि परत आणखीन पस्तावते पण. <laughs> व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कुक विथ अर्चना या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये आता आपण भेटत राहू. असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. तोपर्यंत टेक केअर. काळजी घ्या स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबाची. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.